मंडळी, तुम्ही तुमच्या गावात रोज भरणारा भाजी बाजार अथवा आठवडे बाजार नक्कीच पाहिला व अनुभवला असेल, परंतु लहानग्यांनी भरवलेला हुबेहूब भाजी बाजार, ज्यात अगदी मिरच्यांपासून तर डांगर भोपळ्यापर्यंत सर्व भाजीपाला, फळे व खाद्यपदार्थसुद्धा उपलब्ध होते, कधी अनुभवला आहे का? होय, असाच भाजी बाजार आयोजित केला गेला होता तो नारायणगाव येथील श्रीमती SR Kedari बालक मंदिरमध्ये, ज्यात इयत्ता तिसरी व चौथीच्या विद्यार्थ्यांनी आपल्या घरी शेतात पिकवलेला भाजीपाला शाळेत विक्रीसाठी आणला होता. रोज शाळेत पाटी पेन्सिल गिरवणारे हात आज वजन काटा पकडून मापे करत होती, तर कधी किमतीवरून ग्राहकांसोबत घासाघीससुद्धा करत होती. आणि हो, जेवढी उलाढाल रोजच्या भाजी बाजारात होत नसेल त्यापेक्षा अधिक उलाढाल या भाजी बाजारात झाली आहे बरं का. तब्बल 19,000 रुपयांची कमाई या छोट्या व्यापाऱ्यांनी केली आहे. पुस्तकी ज्ञानाबरोबरच विद्यार्थ्यांना व्यवहाराची, अंकगणिताची, परिमाणांची, चलनांची ओळख व्हावी या हेतूने श्रीमती SR Kedari बालक मंदिर या शाळेने ही संकल्पना राबवली. या भाजी बाजाराचे उद्घाटन शाळेचे चेअरमन अरविंद मेहर यांच्या हस्ते झाले. भाजी बाजारात विविध भाज्या व फळांविषयी विद्यार्थ्यांनी सुंदर घोषवाक्यसुद्धा लिहिली होती. या कार्यक्रमास पालक, नागरिक, विद्यार्थी व शिक्षकांकडून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला आहे. त्याचबरोबर या बाजारात ग्रामोन्नती मंडळाच्या पदाधिकारी, शाळा व्यवस्थापन समिती व पालक शिक्षक समितीतील सभासद सदस्यांनी देखील भेट देऊन चिमुकल्याकडून भाजीपाला खरेदी केला व विद्यार्थ्यांचे कौतुक केले. या कार्यक्रमाप्रसंगी ग्रामोन्नती मंडळाचे विश्वस्त डॉक्टर विद्वांस, अध्यक्ष प्रकाशमामा पाटे, कार्याध्यक्ष अनिल तात्या मेहेर, कार्यवाह रवींद्र पारगावकर, सहकार्यवाह व बालक मंदिरचे chairman Arvind Meher, Anantrao Kulkarni English medium स्कूलचे चेअरमन डॉक्टर आनंद कुलकर्णी, तसेच शिक्षणशास्त्र महाविद्यालय समितीचे अध्यक्ष रमेश जुन्नरकर, बालक मंदिर समितीचे सदस्य शशिकांत वाजगे, बालक मंदिर समितीच्या सदस्या मोनिकाताई मेहेर, बालक मंदिर समितीचे सदस्य देविदास भुजबळ, मुख्याध्यापिका सुनीता पारखे, उपमुख्याध्यापिका अरुणा कानडे इत्यादी मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचलन सुषमा कुटे यांनी केले.
आपण पाहत आहात याच चिमुकल्यांनी भरवलेल्या भाजी बाजाराची काही निवडक क्षणचित्रे.
ताज्या घडामोडी आणि नवनवीन माहिती मिळवण्यासाठी Samaj Darpan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.